आहे. बाळपणी त्यांनी खेळ खेळलेले हे माहेर घर त्यांचं आहे. आणि याच बाजूला आपल्या उजव्या हाताला ते विहिरीमध्ये तीन दिवस गुप्त होते, ती विहीर सुद्धा या बाजूला आहे. आणि याच राहेर क्षेत्रामध्ये त्यांच्या जन्मगावामध्ये त्यांचं भव्य दिव्य मंदिर करण्याची ही आमची इच्छा आहे. आणि त्याचबरोबर इथे साईडला असलेली ते ज्या विहिरीमध्ये तीन दिवस गुप्त होते त्या विहिरीची सुद्धा बांधकाम करून त्यांना सर्वतीर्थ असं नाव द्यायचं आहे. कारण ज्यांना आपण शहादत्ताचे अवतार मानतो असे दत्त महाराजाचे अवतार असणारे, आपल्या आनंद संप्रदायाचे मूळ पाया असणारे, ज्यांनी आनंद संप्रदायाचा प्रचार प्रसार त्यांनी केला, ज्यांनी या आनंद संप्रदायाचा संप्रदायाच्या मार्गाला आपल्याला लावलं, ज्यांनी हे दत्त दत्त नाम आपल्याला दिलं, त्यांच्या या जन्मगावामध्ये त्यांनी ज्या विहिरीमध्ये गुप्त राहिले तेच त्यांचं चरणतीर्थ म्हणून आपल्याला त्या ठिकाणी सर्वतीर्थ असं कुंड बांधायचं आहे. आणि या जन्मगावामध्ये भव्य दिव्य स्वरूपाचं त्यांचं मंदिर व्हावं. आणि आपल्याला लोक बाहेरगावी गेल्यावर विचारतात, बाळगीर महाराज कोण, बाळगीर महाराज काय, कोणते बाळगीर महाराज, तर त्यांना हे दाखवून द्यायचं आहे की बाबा या ज्या जन्मगावामध्ये त्यांचं ज्या गावामध्ये त्यांचा जन्म झाला ते गाव हे राहेर आहे आणि राहेर क्षेत्र या अवघ्या महाराष्ट्राला दाखवून द्यायचं आहे. आणि त्यासाठी या ठिकाणी हे भव्य दिव्य स्वरूपाचं मंदिर या ठिकाणी हे आराखडा आहे. आणि आराखडा फक्त मेन मंदिराचाच आहे, याच्या आजूबाजूला भव्य दिव्य असं स्वरूपाचं संत निवास होईल आणि संत निवास झाल्याच्या नंतर पूर्ण ग्राउंड वगैरे सर्व होईल. आणि त्या ठिकाणी इकडे बाजूला आपले गोदावरी नदी आहे, गंगा आहे, इथं इतकं पवित्र स्थान आहे हे. या गावाला तेहतीस कोटी देवाचं माहेर मानतात मायबाप. आणि या तेहतीस कोटी देवाच्या माहेरामध्ये आपल्या संत समर्थ बाळगीर महाराजांचा निवास आपल्याला या ठिकाणी करवायचा आहे. भक्त देव हे भक्ताच्या जीवासाठी येतच असतो मायबाप, आणि आपल्याला त्या देवाला आळून या ठिकाणी बोलवायचं आहे. म्हणून या ठिकाणी असं इच्छा एक झाली, या ठिकाणी भव्य स्वरूपाचं मंदिर बांधावं. आणि याच ठिकाणी या दोन हजार सत्तावीस मध्ये नाशिकचा कुंभमेळा होत आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये दोन हजार सत्तावीस मध्ये त्या ठिकाणी नाशिकचा कुंभमेळा होत आहे. आणि नाशिकचा कुंभमेळा झाला की लगेच मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आपल्याला या ठिकाणी नाशिकमध्ये येणारे संत मंडळी, सर्व संत मंडळी या ठिकाणी राहेर क्षेत्रामध्ये बोलवायची आहे.
आणि त्याच हेतूने आपण या मंदिराचं बांधकाम एका वर्षामध्ये पूर्ण करणार आहोत. एक ते दीड वर्षापर्यंत या मंदिराचं बांधकाम, संत निवास आणि या महान असा या कार्यक्रमाचं नियोजन आपल्याला या ठिकाणी लावायचं आहे. कारण या सप्त्यामध्ये आपल्याला फक्त आपल्या महा नांदेड जिल्ह्यापुरताच हा कार्यक्रम ठेवायचा नाही, बाहेर राज्यातून साधू संत बोलवायचे आहेत. मोठमोठाले बागेश्वर धाम सारखे या ठिकाणी संत उपस्थित करायचे आहेत, त्यांना बोलवायचं आहे आणि आपल्या हे जन्मभूमी राहेर बाळगीर महाराज का आहेत हे सर्व महाराष्ट्राला दाखवून द्यायचं आहे. आणि सर्व साधू संत जसे कुंभमेळ्याला जमतात त्यांना सर्व सर्वांना निमंत्रण देऊन या ठिकाणी आपल्याला बोलवायचं आहे. यासाठी या ठिकाणी सर्व भक्तमंडळी यावं, सर्व सर्व धर्मीय कार्यक्रम आपल्याला राबवायचा आहे. फक्त आपल्या आनंद संप्रदायापुरताच मर्यादित आपल्याला कार्यक्रम ठेवायचा नाही, तर सर्व धर्म समभाव, हिंदू धर्म जनजागृती या ठिकाणी आपल्याला कार्यक्रम ठेवायचा आहे. सर्व धर्माचे लोक या ठिकाणी येतील आणि सर्व धर्माच्या लोकांची आपल्याला या ठिकाणी सर्व धर्माच्या साधू संतांची आपल्याला सेवा घडते. सर्व साधू संतांचे दर्शन या ठिकाणी आपल्या इथं जमलेल्या भक्तांमुळे आपण जे कार्य करतो, भक्त जे संतांची सेवा करतो, आपल्या या सेवा सेवामार्फत त्या ठिकाणी आपल्याला या साधू संतांचे दर्शन आपल्या फक्त आपल्यामुळे या सर्व महाराष्ट्राला या ठिकाणी दर्शन होणार आहे या ठिकाणी येणाऱ्या भक्तांना. म्हणून दोन हजार अठ्ठावीस मध्ये या ठिकाणी भव्य असं स्वरूपाचा महाकुंभ मेळावा सप्ताहाचं नियोजन करायचं आहे. आणि या ठिकाणी शिव महापुराण कथा असं सर्व भक्तांचं म्हणणं चाललं की शिव महापुराण कथा या ठिकाणी लावावी. तर या ठिकाणी सप्ताहाची सुरुवात अशी करायची आहे की अखंड महाराष्ट्रातीलच नाही तर आंध्र प्रदेश, कर्नाटक अशा बाहेर राज्यातून सुद्धा या ठिकाणी भक्तमंडळी येणार आहे. म्हणून असा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करायची अशी माझी इच्छा आहे. तर हा कार्यक्रम आजचा जो कार्यक्रम मिटिंगीचा आहे तो आपल्या सर्व सद्भक्तांचे विचार या ठिकाणी मांडावे आणि सर्वांचे या कार्यक्रमाला सहकार्य आहे की नाही हे सांगण्याकरता हा कार्यक्रम या ठिकाणी बोलवलेला आहे. आणि एवढा मोठा कार्यक्रम करायचा म्हणलं तर सर्व भक्तमंडळीला माझ्यासोबत रात्रंदिवस या ठिकाणी राहून हा कार्यक्रम करून घ्यावा लागणार आहे, तरच हा कार्यक्रम शक्य आहे, नाहीतर हा कार्यक्रम शक्य नाही. कारण हा खूप मोठा सोहळा या ठिकाणी होणार आहे. सर्व तीर्थ इथे आहेत. नाशिकचे त्र्यंबकेश्वर पासून ही गोदावरी नदी आपल्यापाशी आलेली आहे. या गोदावरीचं तीर्थ या ठिकाणी संतांचं दर्शन, या ठिकाणी बाळगीर महाराजांची जन्मभूमी, आणि त्यांच्या या धुळीत आपल्याला हा आपली ही धूळ त्याच्या या जन्मभूमीची त्यांनी इथं खेळलेली ही धूळ जरी आपल्या कपाळाला लागली तरी आपल्या या जीवनाचं सार्थक होते मायबाप हो. आणि या जीवनाचं आपल्या सार्थक करण्यासाठीच या संतांचं दर्शन आणि संतांचा समागम आपल्याला लाभावा, संतांची संगत आपल्याला घडावी यासाठीच हा कार्यक्रमाचं नियोजन आहे, बाकी काहीही नाही. फक्त एवढंच करा, तुम्ही सर्वांनी सहकार्य केलं तर हा कार्यक्रम आपल्याला सहजपणे होऊन जातो. या कार्यक्रमाचं नियोजन सुद्धा खूप डोक्यात आहे, पण आपल्याला यासाठी निधी भरपूर लागणार आहे. त्यासाठी निधीचं नियोजन करण्यासाठी आपल्या या नांदेड जिल्ह्यामध्ये आपली भरपूर भक्त मंडळी आहे आणि भरपूर भक्त मंडळीमध्ये प्रत्येक गावातून जर आपण या ठिकाणी आम्ही या कार्यक्रमाचा आराखडा काढला तर या ठिकाणी वीस ते बावीस कोटी रुपयांचे या ठिकाणी निधी लागत आहे. त्याच्यामध्ये हा भव्य स्वरूपाचा या ठिकाणी सप्ताह होणार आहे. या सप्त्यामध्ये एक दीड लाख एक दीड लाख पब्लिक दररोज जमणार आहे. दररोज एक दीड लाख पब्लिक या ठिकाणी येणार आहे. या ठिकाणी आम्ही नायगाव येथील बरेचसे मंडळींना बोललो, बरेच आता रा, राजेश साहेब पवार पवार साहेबांचे या ठिकाणी कार्यकर्ते सुद्धा आम्हाला बोललेत, आम्ही सुद्धा मदत करू या ठिकाणी म्हणलेत. आणि संघटनेचे कार्यकर्ते खूप आम्हाला बोलले. त्या ठिकाणी सर्वजण कार्यकर कार्य आपल्याला सहकार्य करायला तयार आहे, पण आपल्या भक्त मंडळींचं मत काय म्हणते यावर आपला हा पुढील कार्यक्रम होणार आहे. म्हणून सर्वांनी या ठिकाणी आपलं काय सर्वांचं मत आहे ते मांडावं आणि पुढील कार्यक्रमाचं नियोजन नंतरच सर्वांचं विचार होऊन नंतरच कार्यक्रमाला पुढच्या सुरुवात होईल. त्यामुळे सर्वांचे मत या ठिकाणी मांडावं. संत समर्थ बाळगीर महाराज की जय.